नमस्ते, आज मला ऑर्डर होती कुल्फी फालुदा केकची. हा cake ॲनिव्हर्सरी स्पेशल आहे. यामध्ये त्यांची अशी मागणी होती की चाळीस वर्ष त्यांच्या लग्नाला पूर्ण झाली आहेत, तर हा रोड दाखवायचा होता केकवर. तुम्ही इथे पाहू शकता, मी बनवलेला आहे रोड. हा मी चॉकलेट गनाशनी बनवलेला आहे आणि यावरती मी व्हाईट व्हिपक्रीमनी अशा पट्ट्या मारलेल्या आहेत, रोडवर असतात तशा. यासाठी मी हे नोझल वापरलेलं आहे. यावर लिहिलेले आहे नूर थर्टी. हे अशा पद्धतीचं नोझल आहे आणि मी याची पूर्ण डिझाईन दाख झाल्यानंतर तीसुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. हा अर्धा किलोचा cake आहे. यावर मी इथे आता लिहिलेले आहे हॅपी फोर्टी ॲनिव्हर्सरी. आणि आता आपण इथे इथे दोन साईडला फोटो लावणार आहोत. एक जुना फोटो लावणार आहोत, जेव्हा यांचे लग्न झाले होते तेव्हाचा, आणि एक आत्ताचा लेटेस्ट इथे फोटो लावणार आहोत. म्हणजे एक जर्नी यामध्ये आपल्याला दिसून येईल या केकमध्ये. तर एक खूप छान थीमचा cake आहे ॲनिव्हर्सरीसाठी. हा तुम्ही पण नक्की घरी ट्राय करू शकता. आता मी यावरती जे हार्ट स्प्रिंकलर्स असतात ते लावलेले आहेत. छान आहे ते त्याच्यामध्ये.